आणलंय का एक गिफ्ट? गिफ्ट.
काय?
आज तुझी एकादश आहे म्हणून योगी पुढं आणलाय.
आज एकादश आहे होय. शाबू घातला होता भिजू, कशाला आणायचं?
काय तू तेच दाबू दाबून लागली चुरा करायला.
नाही बाई, कशाला
हा धर. तर तिची ही वस्तू मी घाण टाकली होती बरं का, ती आज तिला दिली.
बोलायचं तरी हो.
सगळं बायकोला विचारून करायचं नसतं ग. तर मित्रांनो, तिच्याच कष्टाचं पैसे होतं, त्याच कष्टाच्या तिच्या पैशाच्या जोरावर तिची वस्तू आणली. नाही म्हणचाल तुम्ही दाजी तुम्ही घेतली, पण मी काही घेतली नाही बरं का. जे तिच्या मसाले ज्या भरभराटून तुम्ही जे प्रेम दिलं, साथ दिली त्याच्यावरती, आणि ते व्यवसाय चालू कराय करता हे ज्यावेळेस आपल्याकडं भांडवल नव्हतं की आपलं घर ज्यावेळेस घरातनं सगळ्या पाणी झालं, नुकसान झालं, त्यावेळेस हे आपण टाकलं होतं घाण. कसं असतं प्रपंचाला काय भरपूर अडचणी येते त्या, पण त्यावेळेस बायकोचं सोनं उपयोगी येतं.
खरं जावं तुम्ही सांगायचं तर घेऊ मला, मी चाललोय ठेवायला हे, आणायला हे, ठेवलेलं.
असू दे, तो आनंदी आहे ना, बाद झालं.
अहो आनंदी म्हणजे तुम्ही असं का करता हो? सांगत नाही काय नाही, गपचूप जाता आणि घेऊन येता आणि परत म्हणता तुझ्यासाठी मी सांगायचं तर असतं की.
मग आता हे तुझ्यासाठी आणलंय का दुसरं करता आणलंय? आता दुसरे कोण नाही नाही तिला म्हणलं असतं धर बाया तुझ्या करता आणलंय, पण एवढी महाग वस्तू तिला द्यायला मला परवडायला पाहिजे की का नक?
अहो पण सांगायचं तर असतं की अहो, लय आज तुम्ही गपचूप गपचूप असं काम करताय बघा, त्यामुळे जरा धक्काच बसतो बा. सांगून जाऊन आणतोय हे म्हणायचं.
मित्रांनो, ही ऑर्डर जी पडते ते हिला माहीत नसतं बघा. घरात ही कधी काय म्हणजे 10 रुपयाची वस्तू ही कधी घरात आणत नाही, ही कुठल्या बाजाराला जात नाही. त्यामुळं किती येतं किती जातं ही ह्याचा हिसाब हिच्याकडं नसतो आणि हिला माहिती नसतं. ही जर काय सांगायला लागली हे आण, अगं पैसे नाही ते म्हणले की म्हणते राहू दे, जेव्हा येतील तेव्हा बघू. आणि हे असंच थोडंफार थोडंफार साठवून साठवून आज हे जे ती जे काय व्याज झालं होतं किंवा काय ते मुदलेलं आपण घाण टाकलं होतं ते आज व्याज मुदल सगळं देऊन ते आणलं. आणि सगळी मेहनत आणि सगळं कष्ट तिचंच आहे.
तुमचं पण हाय की होय, सगळं मलाच कसं हे करताय तुम्ही? माझ्या संग हाय म्हणून तरी हाय, तुम्ही नसल्यावर काय आहे सांगा बरं, असं बोलताय. पण आज तुम्ही जे आणून दिलं त्यामुळं आज भूक काय लागणार नाही बघा, पोट भरल्यागत झालं या.
अगं सकाळपासून उपाशी आहे, फराळीच नाही, धुणं पाणी करण्यात दिवस गेलाय आणि आता अजून भूक लागणार नाही म्हणल्यावर मग काय ती मी चिप्स आणलंय त्याचा काय उपयोगच नाही मग.
अहो तुम्ही जे हे दिलंय ना मला आज,
मित्रांनो, तुम्ही म्हणचाल सारखं तुम्ही सोनं घेताय, सोनं महाग आहे, तुम्हाला काय सोन्याची किंमत म्हणजे किरकोळ वाटते का? सोन्याची किंमत किरकोळ नाही, भरपूर महाग आहे सोनं, भरपूर महाग झालंय. पण ही मणी मंगळसूत्र मी डबल सांगतो की हिचं मी घाण टाकलं होतो.
बँकेत टाकलं होतं बरं.
मला ज्यावेळेस अडचण पडली होती, पैसे मी कुणालाही न मागता, ही काय करते माहिती आहे का तुम्हाला स्पष्ट सांगतो की कुठं जायचं असलं तर गळ्यात घालते नाही, ती बारकं असतं. मग हिला बी न सांगता मी नेलं होतं. ज्यावेळेस हिला कळलं त्यावेळेस ही भरपूर रागाला गेली होती, हिनं माझ्या संग भांडणं केली होती. मध्ये म्हणजे मागल्या एका महिन्याभरात किंवा 15 दिवसाखाली म्हणत होती, माझं मणी मंगळसूत्र कधी आणणार आहे, माझं सोनं कधी आणून देणार आहे. त्यावेळेस तुला काय म्हणलं होतं? 10 ते 15 दिवस कळ काढ.
आणले की तुम्ही आज सांगत नाही, कुठलंच सांगत नाही, गपचूप गपचूप करता.
आता तसं हे म्हणते घर बांधायचं घर बांधायचं, पण घराला बी योग येणार आहे, पण त्याला थोड्या अडचणी येते हो. थोड्या अडचणी ती तुम्हाला मी पहिल्या बी सांगितले त्या. बरं जाऊ द्या, आज चेहऱ्यावर आनंद बघून माझं तर मन समाधानी झालं.
<laughs> अहो मी तर लय आनंदी झाली, लय खुश झाली. अहो तुम्ही, अहो ही माझ्या काळीज आहे हो, ही काळीज आहे माझं, माहित आहे तुम्हाला? अरे माझ्यापासनं
आणि खरं सांगायचं म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस आमचं लग्न होतं त्या लग्नात ही बांधलेलं मी ती मणिमंगळसूत्र म्हणजे डोरली. परत आम्ही ह्यात मणी वाढवून मोठं केलं, पण तीच डोरली आहे ती. डोरली काय आम्ही बदलली नाही. आमच्या लग्नातली ही आठवण.
लय मोठं नाही बा, बारकच आहे पण लाख मोलाचं आहे.
मोठं नाहीच ती, मी म्हणत नाही मोठं आहे, तरी ती दोन डोरली अर्ध्या ग्रामची आहे ती.
पण हे नव्ह ह्यांनी हळूहळू का होईना, थोडं थोडं का होईना मला करतेत. मी म्हणत नाही मला एकदमच द्या. आणि ह्यांची म्हणजे जसं जसं आमच्या परिस्थितीनं जमल तसं तसं ह्यांनी घेतात. कधी हेच म्हणे ठेवत नाही तर चल म्हणतात, लय राहिलं थोडं तरी का होईना तुला करू थोडं थोडं आपली परिस्थितीनं. जरा परिस्थिती नाजूक असल्यामुळं नडतंय व म्हणजे वाईट वाटतं थोडंफार. पण आज लयच वाईट वाटायला लागलं, काय बोलायला शब्दच उरले नाहीत आज. तुमचं कौतिक करावं तेवढं थोडं आहे. तर राग पण येतो एखाद्या बारीला, आणि एखाद्या बारीला एवढी माया येते की जीव वळून टाकू वाटतो तुमच्यावर. आ कशा पाय असं राहताय?
आणि जीव ओवाळून टाकून मग हे घालायचं कोण?
शब्द आहे यार.
असं आहे होय का? मला वाटलं खरंच तसं म्हणते का ही.
नाही नाही, तर बहिणीनं तुम्हाला कसं वाटलं सांगा बरं, आज भारी वाटलं का नाही?
मला पण भारी वाटलं बघा. आज हाय एकादस, गुरुवार पण. माझी एकादस आहे म्हणल्यानंतर ना दादून पण काय केलं, मग मी पण एकादस धरतो म्हणलं, आज सकाळ धरणं गुरुवार हाय आणि थोडंसं ते कशाला मग चपाती आणि कालवण खायचं आहे, माझ्या नावाचा पण शाबू भिजू घाल. तर इथं मी शाबू भिजू घातला होता दोघाच्या पण नावाचा. त्यात वंकू पण माझा खातो म्हणून जरा ढगळून घातला शाबू भिजू. ह्यांनी आता नाव हे आणलं या, आम्ही काय सांगितलं नाही काय नाही. इथं केला ह्यांना आता थोडा भात वंकूला ह्यांना बघा. आणि इथं वांग्याचं कालवण केलं तर म्हणलं आता चार चपात्या दोघा पुरत्या करायच्या आणि आम्हाला शाबू करायचा. तोपर्यंत ह्यांनी आलं की घेऊन शिना.
मित्रांनो, कामं दररोजची जायती, सुख म्हणून नाही बरं का, तरी पण सुखात आनंद हुडकायचा. कारण का अशी जे आपल्या अडचणीत आपल्या मागे जी खंबीर उभा आहे का नाही ही लक्ष्मी, तोपर्यंत हार मानायची नाही.
अहो हार माणूस नका, शेवटपर्यंत तुम्हाला साथ देणार, त्यामुळे भिवू नका वर.
मग माझ्या संग भांडणं कोण करायचं ग?
भांडणं करणार बघा, जिथं जिथं तुम्ही चुकणार तिथं तिथं तुम्ही भांडणं करणार.
आम्ही चुकत नाही, पण तू चुकते तिथं मी काय शिक्षा द्यायची?
तुम्ही नुसतं गोड बोलायचं वर, काहीच चुकत नाही माझ्याकडे.
तर जाऊ द्या मित्रांनो, आपल्याला देवाला जायचंय म्हणून मागाशी म्हणलं. तर घर आज तुम्हाला कसं वाटतंय सांगा बरं. भांडी एकदम कशी चमचमकाय लागली ती.
आणि भांडी सगळी मांडणी लावली नाही ती बरं का, मी टिपत.
तेव्हा तिकडे टिपत भरले ती, इकडे ह्या डब्यात भरून ठेवले ती.
तिकडे ठिक्या भरून ठेवली ती.
काय हिला गावल तिकडे भांडी टाकलीत कुठं कुठं भरून. असू दे आपली, आपण घरात चार माणसं आहे ती चिकार भांडी झाली. कारण का आपलं घर असताना ही तुम्हाला दिसतंय पत्र्याचं घर आहे. या घराच्या मागं इथल्या मागल्या साईडला आहे रस्ता, वाहनही जाऊन धुरळा आलं की 4 दिवसात ह्या भांड्याचा अवतार आणि घराचा अवतार खराब होतोय का नाही?
मग काय तर, म्हणूनच ठेवलं भरून शिवून.
धुवून पेन एकदम मस्त केलंय बघा. हे अजून ह्याच्यावर गादी टाकली नाही किंवा हातरा कांबरायचं अजून टाकलं नाही. अजून काय बाय कपडे आपली वाळायची ती. आणि ही बारकं चिरकं बी हे ना मगाशी धुणं धुवून टाकलंय,
मला काय टाकलंय आता देवपूजा तर आता केली मी मगाशी 6 वाजता, जेव्हा सगळं झाडून लुटून झालं तेव्हा मग देवपूजा केली.
ती वाळायला ती वेळ जाणार आहे. मित्रांनो, आज गुरुवार पण आहे आणि त्यात एकादश आहे. मग ही म्हणली आज द्याव नाही तर हिनीत वणी ठेवायचं, म्हणून तिनं सगळं आपलं धुणं पाणी झाल्यानंतर देवपूजा केली बघा. कारण मेन तिचा आधार ही आहे. ती म्हणते एखादं माझं काम राहिलं तर चालेल, पण मला देवपूजा नाही केली तर कसं तर होतं. काय असेल ते ह्यांच्या कृपेनं आहे, ह्यांच्या आशीर्वादानं आहे का नाही?
मग त्यांच्या आशीर्वादानं सगळं काय असेल.
मित्रांनो, साधी सिंपल आपली पूजा, साधा सिंपल आपला देवारा जे काय आहे तेच तुमच्या समोर आहे. आणि ही आपली लक्ष्मी बी तुमच्या समोर आहे.
<laughs>